अल्लू अर्जुन जगात number one, record break opening.
Wild fire.
पाहूया dishanews मराठीचा हा विशेष वृत्तांत. अल्लू अर्जुन स्टार पुष्पा दोनने बॉक्स ऑफिसवर अपेक्षेनुसार जोरदार प्रतिसाद मिळवला आहे आणि इतिहासातील सर्वात मोठा ओपनिंग चित्रपट बनण्याचा विक्रम केला. हिंदी डबमधूनच या चित्रपटाने पहिल्या दिवशी तब्बल बहात्तर कोटींची कमाई केली. त्याचबरोबर दक्षिण व ओव्हरसीजचे अंतिम आकडे येणे बाकी होते. सुरुवातीच्या अंदाजानुसार आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळमधून एकूण एकशे तीन कोटी रुपयांची उलाढाल झाली, तर परदेशातून पासष्ट कोटी रुपयांच्या कमाईचा दावा केला. अशा प्रकारे या चित्रपटाच्या पहिल्या दिवशी जगभरातील कमाई दोनशे अडोतीस कोटींवर जाण्याची शक्यता आहे. या नेत्रदीपक संकलनात वाढलेल्या तिकिटांच्या किमतीचाही मोठा वाटा आहे. भारतातील प्राथमिक माहितीनुसार मुंबई विभागात मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरातने वीस कोटींहून अधिक निव्वळ संकलन केले, जे सर्वाधिक होते. बिहारने प्रथमच तीन कोटींचा टप्पा गाठला, तर दिल्ली तुलनेने कदाचित थीममुळे कमकुवत राहिली. पूर्व पंजाबने पाच पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचे योगदान दिले. C P Berar, C I Bihar आणि ओडिशा सर्किटनेही पहिल्या दिवशी सर्वकालीन कमाईचा उच्चांक नोंदवला. व्यापार तज्ज्ञ आणि वितरक राज बन्सल आणि वितरक विवेक चौहान म्हणाले, प्रेक्षक खूप दिवसांपासून चांगल्या चित्रपटाची वाट पाहत होते. तो मिळाल्यावर त्यांनी अक्षरशः उड्या घेतल्या, पण तिकिटाचे दरही वाढले. विशेषतः मल्टिप्लेक्सने त्यांचे दर दोनशे टक्क्यांपर्यंत वाढवले. उदाहरणार्थ, पाटण्याच्या कॉम्प्लेक्स सिनेमागृहामध्ये पहिल्या दिवशी तिकिटांचे दर एक हजार रुपयांपर्यंत गेले, जे सामान्य दिवशी दोनशे पन्नास रुपये असतात. तिकिटांच्या दरात वाढ होणे साहजिकच आहे, पण मल्टिप्लेक्स मात्र खूप पुढे गेले. सिंगल स्क्रीन प्लेयर्सनी त्यांचे दर फक्त पंधरा टक्क्यांनी वाढवले, कारण चित्रपट मोठा असल्याने दिवसात पाच शोऐवजी तीन ते चार शो करावे लागतात. आगाऊ बुकिंगच्या पहिल्या चोवीस तासात पुष्पा दोनची तीन लाखांहून अधिक तिकिटे विकली गेली. या चित्रपटाने भारतात पहिल्या दिवशी दहा कोटी रुपयांचा आगाऊ संकलन केले होते. त्याचबरोबर राखीव सीटसह हा आकडा सुमारे बारा कोटी रुपये होता. पहिल्याच दिवशी या चित्रपटाने अनेक दाक्षिणात्य व बॉलिवूड चित्रपटांना मागे टाकले. गुरुवारी या चित्रपटाने कल्की अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव एडी व देवरा पार्ट वन या चित्रपटांना मागे सोडले. यावर्षी प्रदर्शित झालेल्या प्रभासच्या कल्की अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव एडीने पहिल्या दिवशी सर्व भाषांसह पंच्याण्णव पूर्णांक तीन कोटींची कमाई केली, तर देवरा पार्ट वनने पहिल्याच दिवशी ब्याऐंशी पूर्णांक पाच कोटींचा व्यवसाय केला. पुष्पा दोन गुरुवारी प्रदर्शित झाला असून या चित्रपटाचा पहिला वीकेंड चार दिवसांचा असेल. जर त्याच्या कमाईत वाढ होत राहिली तर चित्रपट पहिल्या वीकेंडमध्ये एक हजार कोटी रुपये सहज कमवू शकतो, जे यापूर्वी कधीही झाले नाही. आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट दंगल आहे, ज्याने चीनमध्ये प्रदर्शित झाल्यानंतर पंचवीसशे कोटींहून अधिक कमाई केली. त्यानंतर बाहुबली दोन येतो, ज्याने सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये कमवले.